न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी YouTube channel. महसूल कर्मचाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीची झाली बेजारी. महसूल विभागाने काम बंद आंदोलन पुकारल्याने नागरिकांमध्ये नाराजी दिसत आहे. परंडा महसूल कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी सहकुल कर्मचारी संघटनेचे आंदोलन चालू झाले आहे. सर्व महसूल कर्मचाऱ्यांनी आज 15 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारल्याने महसूल विभागाचे कामकाज ठप्प झाले आहे. परिणामी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारांबळ उडाली आहे. आठवड्याचा पहिला दिवस पासून सोमवार विविध कामाच्या अनुषंगाने नागरिकांना एकच गर्दी येते. मात्र काम बंद आंदोलनामुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या रिकाम्या आढळून झाल्या. शनिवार व रविवार सुट्टीच्या प्रतीक्षेनंतर आज सोमवार विविध कामाच्या अनुषंगाने नागरिकांना एक गर्दी केली होती, पण कार्यालयात कर्मचाऱ्यांची खुर्च्या रिकाम्या आढळून आल्या. चौकशी केली असता महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्याचे सांगितले आहे. जुनी पेन्शन लागू करा या मुख्य मागणीसह समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात महसूल विभागाच्या सुधारित आकृतीबंध न करता लागू करावा. अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, सर्वांगुण नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती घेण्यात यावी. महसूल विभाग तसेच अंतर्गत संजय गांधी योजना, गृह निवारण व सक्षम विभागाचे वेतन देणे उणे प्रतिबंधकारक आढळल्यास निर्णय जाहीर करावा. महसूल विभागात एकच परीक्षा पद्धत लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन छेडले आहे. या आंदोलनामध्ये पेशकार, अव्वल कारकून, सहाय्यक लिपिक, शिपाई अशा परंडा तहसीलमध्ये 24 कर्मचारी काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. महसूल कर्मचाऱ्यांनी आज 15 जुलै बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांचे आंदोलन पुकारल्याने महसूल विभागाचे कामकाज ठप्प झाले आहे. परिणामी नागरिकांच्या संतापाची लाट उसळली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तारांबळ होत आहे.